आज जे सुप्रीम कोर्टामध्ये जे फैसला झाला आहे ते एक ऐतिहासिक फैसला आहे. आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या दिवसामध्ये सुप्रीम कोर्ट आम्हाला न्याय देणार आहे.
सरकारचे लोक म्हणत होते की काँग्रेसचे लोक गुमराह करत आहे लोकांना.
पार्लमेंटमध्ये 232 MPने या बिलाच्या विरोध वोट टाकला आहे. फक्त काँग्रेसच्या 100 MP आहेत, 132 MP दुसऱ्या होतात. जवळजवळ अर्धा महाराष्ट्राने ह्या बिलच्या विरोधमध्ये मत टाकलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये हिंदीचे जे मुद्दा आले आहे त्यांचा.
हिंदी आणि मराठी मा आणि मावशी आहेत. हिंदी आणि मराठी दोन्ही एकत्र आहेत. हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे, मराठी आमची मातृभाषा आहे. आपल्याला इंग्लिश, हिंदी, मराठी, उर्दू सगळं शिकायला पाहिजे. ते लिटरेचर स्ट्रॉंग होणार, मुलाचा भविष्य चांगला होणार.
राज ठाकरे विरोध करत आहेत.
विरोधमध्ये हिंदी भाषेच्या विरोधला आहे, ते असं एक वेगळा सोडा तुम्ही. या देशामध्ये आपल्याला अनेक काम आहेत, ते आपल्याला प्राधान्य त्याला आपल्याला दिले पाहिजे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.